तर नमस्कार मित्रांनो, Rebel star farm तुमचं सर्वांचं स्वागत आहे. दिसतंय ना व्यवस्थित? हा.
दिसलं.
ओके, तर बघा, बऱ्याच जणांचा विषय असतो की शेळीपालनामध्ये काय समाधान पण नाही, पैसा पण नाही. हे बघा, प्रॉपर मार्गाने गेलं व्यवस्थित नॉलेज घेऊन, पैसा तर भरपूर आहे, पण समाधान एवढ्या जबरदस्त आहे की नाही, नाद नाही. आता बघा, मी आणि जीवलग मित्र इस्माईल दोघं जण मस्तपैकी पार्टी करण्यासाठी आलो. तुम्हाला दिसत असेल मस्तपैकी चिकन आणि फेवरेट <laughs> लेग पीस. अजून बघा, आता सुरुवातीला आता आम्ही कोणत्या पद्धतीनं खातोय व प्रत्येक म्हणजे कोल्हापूरचे वेगळी स्टाईल, आमच्या इकडे धाराशिवची वेगळी. तुम्हाला दाखवणार आहे ह्याच्यामध्ये की आता आम्ही कशी भाजी बनवतोय. मस्तपैकी तीन धोंडे, चूल, जाळ वगैरे लावलेला आहे. शेळ्या आतमध्ये आपल्या निवांत बसलेले आहेत, कारण की दिवसभर शेळ्या आता चारले आहेत आपण. आणि कसं आहे, पोळ्याची जी कर असते ना, त्याचं नियोजन आहे. मी डाव करा बरं का, लक्षात असू द्या. हे बघा, पहिल्यांदा चिकन धुवून घेतलेलं आहे. मस्तपैकी हळद टाकायची, थोडंसं दाखवू, हळद दिसू दे. मस्तपैकी थोडीशी हळद टाकायची आणि आपली गावरान हळद आहे, घरगुती हळद जे काय आपण म्हणत असतो. त्याच्यानंतर टाकायचं मीठ. आणि इकडे दाखव मसाला पुड्या वगैरे सर्व गोष्टी आपण आणलेल्या आहेत बरं का. कारण कसं आहे, 24 कॅरेट असो, सुहाना, काळा मसाला, घरकुल मसाला, मस्तपैकी एकदम झणझणीत आपल्याला करायचं आहे. कुठे? हां, हे बघा मीठ बघू शकताय. सुरुवातीला कमी वापरायचं मीठ शक्यतो, कारण कसं आहे, मीठ जर कमी झालं तर टाकून खाऊ शकतो, जर खरड झालं तर मग मजा नाही. मग बघू शकता. आणि मग मस्तपैकी मिक्स करून टाकायचं याच्यामध्ये. दुसरी गोष्ट, अर्ध लसूण पेस्ट, हे बघू शकता, क्लिअर दिसतं ना? हे बघा, अर्ध लसूण पेस्ट ह्याच्यामध्ये टाकायचं. अर्ध म्हणजे पूर्णच टाकू आता आपण ह्याच्यामध्ये, कारण कसं आहे, थोडंसं टेस्ट येण्यासाठी. मस्त दिसते ना? क्लिअर. तुझं मोबाईल हातात जवळ धर. हे बघा, आता लसूण पेस्ट हे केलेलं आहे आणि व्यवस्थित याला हे करून घ्यायचं, असं मिक्स करून घ्यायचं अगोदर, कारण कसं आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आता फुलणी टाकताना आपण घरातून आणलेलं कोथिंबीर आणि लसणाचं लसूण पेस्ट अद्रक मिक्स करून मिक्सरमधून आणलेलं आहे, जे की घरातून आणलेलं आहे घरगुती. कारण याच्याशिवाय नाही, गावाकडची मजाच वेगळी आहे, एकदम समाधान म्हणजे समाधान, नादच करायचं नाही. बघू शकता, आता आपण मस्तपैकी फुलणी देणार आहोत, ते पण मी तुम्हाला सांगतो. तर बघू शकता, तेल गरम झालेलं आहे. अजून आपलं घरगुती जे लसूण पेस्ट असते, अद्रक, लसूण आणि कोथिंबीर मिक्स करून मिक्सरमध्ये मिक्स केलेलं, एक नंबर. आणि इस्माल, खूप अनुभव आहे इस्मालला. <laughs> प्रत्येक वेळीची भाजी तसं मला पण जमते सोडा, कारण भरपूर पार्ट्या केलेल्या आहेत आपण आतापर्यंत, भरपूर म्हणजे भरपूर. मस्त खमंग वास येतोय. आणि हे जे चिकन आहे, सुरुवातीला आपण सुक्कं करणार आहोत, कारण प्रत्येक वेळेस डायरेक्ट फोडणी देत असतोय, पण ह्यावेळेस सुक्कं. तेलमध्ये जिरे टाकायचे, त्याच्यानंतर आपलं लसूण पेस्ट आणि त्याच्यानंतर वरून चिकन टाकायचं. बघू शकता, चिकन पकडीत आहे आणि मस्तपैकी पकडा आणि हलवायचं. ही रात्र ही आम्ही मस्त नियोजन.
बघू शकताय, एक नंबर लेग पीस वगैरे. कारण गेले 1 ते 1.5 महिना झाला पार्टी झाली नव्हती, कारण सोमवार महिन्यामुळे थोडंसं अडचणी येणार. आता मस्तपैकी याच्यामध्ये पाणी काय जास्त घालण्याची गरज नाही, कारण तेल वगैरे आहे भरपूर. कारण बघू शकता आता तुम्ही, कमीत कमी जास्त नाही, एक चांगला जर जाळ असेल ना, अशा प्रकारे जर जाळ असेल तर एक 15 मिनिटामध्ये, 10 ते 15 मिनिटामध्ये 100% शिजून निघत असते चिकन. कारण भाजून आणलेले चिकन आहे मस्तपैकी, बघू शकता. आणि मी लेग पीस लवर आणि स्मॉल काळीज लवर, <laughs> काळीज नाही. <laughs> मस्तपैकी नियोजन, भरपूर मसाले वगैरे आणले आम्ही. आता मस्तपैकी उकळून घेऊ आता आपण चिकन. तर बघू शकता आता पूर्ण म्हणजे शिजलेलं असं वाटतंय, कारण आता एक पीस काढलेला आहे आम्ही आणि असं जर निष्ठत असेल तर समजायचं की 100% शिजलेलं आहे आपलं चिकन. खाऊन बघायचं आता मस्त. 80% शिजलेलं आहे इस्माल. आता ह्याला बाहेर ताटामध्ये काढून घ्यायचं मस्तपैकी इथं आणि फुलणी द्यायची, कारण शिजलं बघू शकता. हलवून घ्यायचं व्यवस्थित. लेग पीस पण आहे मध्ये.
काढू का?
हा काढ बाई. हा ओके. तर आता पहिल्यांदा उरलेलं लसूण पेस्ट टाकलेला मित्रांनो, बघू शकताय मस्तपैकी. इकडं चिकन वगैरे ताटामध्ये काढून घेतलेलं आहे आपलं आणि उरलेलं वगैरे तेल आणि इथं मसाला पुड्या आहेत, बघू शकता 4 मसाला पुड्या, मिरच वगैरे आहे. तर पहिल्यांदा मस्तपैकी, आणि जाळ कमी ठेवायचा कधी पण लक्षात असू द्या. आता माझी म्हणजे शेळी पालनाची व्हिडिओ बनवून तशी पद्धत झालेली आहे समजावून सांगण्याची, त्याच्यामुळं थोडंसं सहन करू शकता तेवढं. मस्तपैकी नियोजन. त्याच्यानंतर टाकायचं, काय टाकायचं रे, खोबर मस्तपैकी. इकडे बघू शकता एकदम घरगुती खोबर आहे, कारण खोबऱ्याला व्यवस्थित तेल फुटणं गरजेचं लक्षात असू द्या. इथं आजूबाजूला तुम्हाला दिसत असेल ओलं झालं, असं खोबरं असलं पाहिजे बरं का, मग कुठेतरी झणझणीत भाजी होत असते. बघू शकताय एक नंबर. आता तर्री वगैरे तेल घातलंच नाही भरपूर, सावकाश. खोबर जे आहे पक्कड पळी मस्तपैकी व्यवस्थित हलवून घ्यायचं त्याला. आणि बघू शकता बोकड मस्तपैकी दारात उभारून बघत आहेत आपले. मग शेळ्या पण दाखवतो आतमध्ये. हे पाय बोकड, इकडे शेळ्या उठून उभारल्या, पांढरा बोकड बघू शकता, डोळे चमकत असतील मस्तपैकी. आणि बाहेर मी स्माईल, साईडला इकडं कोंबड्या, मजाच वेगळी, मजाच वेगळी. बघू शकता नियोजन.
हिशोबानं कसं आहे तिखट.
घरगुती मिरचू आपलं घण्याचं, बघू शकता मिरचू मस्तपैकी. आणि खोबरं थोडंसं लाल होऊ द्यायचं बरं का, डायरेक्ट लगेच टाकायचं नाही. तर सर्वांना माहिती आहे, पण आमची पद्धत सांगतोय आम्ही. तुमच्याकडे बऱ्याच ठिकाणी काय होतंय, रस्सा वेगळा आणि भाजी वेगळी केली जाते, म्हणजे असं सुक्कं वेगळं, त्याच्यामध्ये रस्सा मिक्स करून खाल्ला जातो. आम्ही पण तसंच करणार आहोत निम्म.
टाक मसाला टाक.
अजून थोडं टाकू का मिरचू?
नको. मसाला टाक.
पहिला मसाला आपला सुहाना मसाला, किती टाकली रे?
टाक एक पुडी.
आपुट बघू शकता सुहाना मसाला, चुलीत नाही. आणि माझा फेवरेट 24 कॅरेट मसाला बघू शकता.
अर्धा टाक.
बरं, अर्धा. त्याच्यानंतर आहे आपला सुहाना गरम मसाला अर्धा आपुट.
नको, पूर्ण नको. नको येते आपण दोघं जाऊ.
हां, त्याच्यानंतर आहे काळा मसाला. बघू शकता 4 ते 5 प्रकारचे मसाला पुडे आहेत इथं.
हां, बस रे.
दुसरी गोष्ट, आणि हे बघू शकता याच्यामध्ये असतं बघा लवंग, हे लांब मसाला, हे पण टाकायचं आहे का आपण टाकायचं याच्यामध्ये का, आणि दालचिनी वगैरे असते. त्याच्यामुळे होतं काय, झणझणीत आणि जबरदस्त रस्सा व्हायला पाहिजे. कारण कसं आहे, नियोजन व्यवस्थित झालेलं आहे आमचं पहिलं दुपारपासूनच. पूर्ण साईडचा आपूट घे, हां, पूर्ण जरा वाकडं करायचं बघ ना, वाकडं करून एका साईडला घ्यायचं ते कोपऱ्यात आणि पुन्हा बाहेर हिवाळ असं एकदम खमंग वास येतोय. आता तुम्हाला मोबाईलमध्ये तर येणार नाही, पण <laughs> सांगायचा उद्देश काय आहे लक्षात असू द्या. पूर्ण म्हणजे व्यवस्थित. तर बघू शकता मित्रांनो, एकदम काळं भोर झालेलं आहे. आपण जे मिक्स केलं होतं ते मसाला, कोथिंबीर, आपलं ते अद्रक पेस्ट, ह्या सर्व गोष्टी, खोबरं वगैरे, मिरचू, मसाला पुड्या. इथं डाळव्याचं पाणी केलं, तुम्हाला दिसत असेल, डाळव्याचं पाणी वगैरे केलेलं आहे. बघू शकता डाळवा, एक नंबर नियोजन. पिसा टाकायचं नाही, अर्धा टाकतोस का पिसा?
टाकच.
आता हे आपण आतमध्ये सोडायचं, बघू शकता. हे बघू शकता पिसा, मस्तपैकी नियोजन आहे. किती रे, बस केवढा आपण एवढा आता आम्ही खाणार आहोत भाजी होईपर्यंत. बघू शकता एकदम तडका जबरदस्त, एकदम नियोजन. कसं वाटते कमेंट करून सांगा, आणि तुम्ही कोणत्या पद्धतीनं करताय ते पण मला सांगा. जरी मोठी जरी कमेंट असेल तर काय अडचण नाही, मी नक्की वॉच करणार आणि तुम्हाला 100% रिप्लाय भेटतच असतो आपल्याला. प्रत्येकाच्या कमेंटला रिप्लाय. फक्त मोबाईल नंबर वगैरे मागू नका, कारण कसं आहे थोडंसं मोबाईलवरती बोलण्याचा कंटाळा आहे मला, <laughs> त्याच्यासाठी थोडंसं सॉरी बरं का. बघू शकता एकदम पूर्ण त्याच्यामध्ये मिक्स करायचं ते लेग पीस वगैरे. आणि इकडे डाळव्याचं पाणी, जाळ आहे ना व्यवस्थित. फक्त लाईटची सोय करायची आपल्याला मित्रांनो, लवकरात लवकर होईल ते पण. लाईट दिवस पाहिजे शेतातली.
तर आता पाहू शकता, पूर्ण व्यवस्थित मिक्स केलेलं आहे. कशाचं पाणी काली व्यवस्थित ते कशाचं पाणी ये सांगे थोडं बोल, लाजायला का झाले का आपले सबस्क्रायबर येत?
मला वाटलं तिकडे बोलायला.
नाही नाही,
दरवाजा.
हालून घेते, दळावर टाकले की हालून घ्यायचं व्यवस्थित. मिक्स व्हायला पाहिजे बरं का, लक्षात असू द्या. थोडंसं व्यवस्थित खंगळून घ्यायचं. गावाकडची माणसं मजाच वेगळी आहे. आता मस्तपैकी झणझणीत तरी येणार. मस्तपैकी थोडंसं पाणी वाढवायचं, शक्यतो गरम पाणी वाढवत चला. एकदम झणझणीत तरी येणार आता याला. आणि आता आम्ही मस्तपैकी खाणार उरलेलं आमचं सुक्कं. बघू शकते आमचं सुक्कं चिकन जबरदस्त असं. <laughs> तर बघू शकता, आता आपल्या शेतातली ताजी मस्तपैकी कोथिंबीर काढतोय आपण, कारण भाजीच्या वरी मस्त कोथिंबीर टाकली की वा, काय सेंट, काय मजा, काय शेळीपालन, काय आपली कोथिंबीर. चला तर ठीक आहे, चला. तर बघू शकता मित्रांनो, आता मस्तपैकी तर्री रस्सा आलेला आहे आणि त्याच्यावरती टाकायची मस्त अशी कोथिंबीर. बघू शकताय, मस्त कोथिंबीर टाकायची वरी. का जबरदस्त दिसते हे, जबरदस्त भाजी झालेली आहे. इकडं सुक्कं पण इस्माईल पार करत आणलेलं आहे इकडं. <laughs> आणि इकडं मस्तपैकी भाजी आता म्हणजे तयार झालेलीच आहे भाजी, आता आपण खाऊ शकतो. थोडंसं म्हणजे वापरणं गरजेचं आहे. तर नमस्कार मित्रांनो, आता हे बघू शकताय मस्तपैकी इकडं ताटात वाढून घेतलेलं आहे भाकर, इकडं भाकर बघू शकताय, लेग पीस वगैरे. जबरदस्त असं नियोजन झालेलं आहे आमच्या पार्टीचं. आता आम्ही तुम्हाला खाऊन दाखवणार की कसं झालंय. एक नंबर. कसा मस्त नियोजन झालंय. तर मस्त असं आमचं चिकन पार्टीचं नियोजन झालेलं आहे, बघू शकता आम्ही दोघं पण मस्तपैकी एक नंबर नियोजन झालेलं आहे आजचं. तर ठीक आहे. आणि हो, Rebel Star Farmला सबस्क्राईब करून घ्या, व्हिडिओला लाईक करत चला, शेअर करत चला. अत्यंत माहितीची व्हिडिओ येणार आहेत. हा असंच एक व्हिडिओ बनवा असा वाटला तुमच्यासोबत संवाद साधण्यासाठी बनवलेला आहे. आता मस्तपैकी आम्ही कालून खाणार भाकर आणि आमचा रस्सा वगैरे. आणि ही चिकन करी कशी वाटली काय नाही नक्की कमेंट करून सांगा. तर ठीक आहे, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. थांबू इथंच, तोपर्यंत जय हिंद, जय भारत.